आमच्या मतदारसंघाच्या शेजारीच आमचे प्रकाश दादा, एक उदाहरण सांगतो, आणि एक देवधळपळ नावाचं गाव आहे. आमच्या साहेबाच्या परळीमध्ये सभा आयोजित केली, ती सभा रद्द करायला लावली प्रकाशदादांना दाब टाकून. आणि त्या ठिकाणी खंडोबाचा दैवत असल्यामुळे तर मोठा मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी सर्व वंजारा समाज बोलवून घेतला. का तर प्रकाशदादाला निवडून येण्याची खात्री नव्हती आणि सुरेश धसला सुद्धा निवडून येण्याची खात्री नव्हती. पंकजाताईला बोलवून घेतलं त्यांनी, मतदारसंघात फिरू नका म्हणले आणि त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये साहेबांनी सर्व वंजारा समाज असा बसवला. वंजारा समाजाला म्हणले तुमची काय गॅरंटी प्रकाशदादाला मतदान करतात म्हणून. त्यांनी सांगितलं तुम्ही सांगा, तुम्ही वरी हात करा म्हणले. साहेबांनी वरी हात करायला लावले, लोकांनी वरी हात केले, तरी प्रकाशदादा म्हणले काय गॅरंटी ह्याची बी. शेवटी साहेब म्हणले आपलं दैवत खंडोबा आहे, ह्या खंडोबाची शपथ घालतो, प्रकाशदादाला मतदान करा आणि वरी हात करा. वरी हात केले, लोकांनी मतदान केलं, प्रकाशदादा निवडून आले आणि मंत्रिपदासाठी साहेबाचा राजीनामा मागायला तयार झाले. मित्र हो, ह्यांच्या पोटातलं होटात आलं, संतोष भैयाचं ह्यांना काही देणं घेणं नाही. ह्या सर्व तीन बांडगुळ आहेत आमच्या बीडला. महाराष्ट्र पेटवून टाकला ह्यांनी. जनावरात जनावर राहिले नाहीत, माणसात माणसं राहिले नाहीत.
मी गर्जे तात्यांना विनंती करतो, आपण दोन शब्द फक्त बोलत. गर्जे तात्या, ज्यांना परळीचा सगळा इतिहास माहिती आहे, सुरेश धसचा एक दोन मिनिटं फक्त, नंतर लगेच हाके सर बोलतील.
या ठिकाणी औरंगाबाद परिसरातील सर्व संयोजकाचे आभार व्यक्त करतो की आपण या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वांना एकत्र बोलून सर्वांना प्रथम मराठवाड्यामध्ये सर्वात मान आपण पटकावला. अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी इथं माझ्या माता भगिनी सुद्धा उपस्थित आहेत. बंधूंनो, गेली एक महिना झालाय या भांडगुळांचा आपण ऐकून ऐकून थकलो. आपल्या अंगातलं रक्त सळसळायलंय. ह्या बीडचा स्वतःला डॉन म्हणून घेणारा जी सुरेश धस आहे, दररोज उठून जे नाही ते आरोप करतय. त्यांना लाज वाटली पाहिजे, आरोप करताना विचार केला पाहिजे. हा माणूस दररोज माफी बी मागतोय, एवढा कसा बेशरम माणूस आहे मला माहित नाही. महिलांची बी माफी मागतोय, दादांची माफी मागतोय, काही बोलतोय बी, दारू प्याल्यावर बोलतोय, दारू निस्त्या उतरली की पुन्हा माफी मागतोय. याचा निषेध करण्यासाठी आपल्या ओबीसीचे दैवत आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेब, भुजबळ साहेब, हाके साहेब, पंकजाताई सर्व मान्यवर या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करतात.
संतोषभाई देशमुख यांच्या हत्येनं आपण सर्व व्यथित झालेलो आहोत, सगळ्याला मान्य ही, परंतु हत्येच्या आडून हे बांडगुळ साहेबावर खूप मोठ्या खालच्या थरावर टीका करतात, कारण त्यांना वाटतंय साहेबाचं मंत्रीपद गेलं तर आम्हाला मिळेल काय की. बाबा तुमच्यामध्ये गुणवत्ताच नाही ना काही, तुमच्यात गुणवत्ता नसल्यामुळे तुम्हाला द्यायचा प्रश्नच नाही. ज्या वेळेस इलेक्शन चालू होतं मित्रांनो, तुम्हाला दोन शब्द सांगतो फक्त. नामदार धनंजय मुंडे साहेब, नामदार पंकजाताई ह्या दोन्हीच्याही महाराष्ट्रभर पन्नास पन्नास सभा झाल्या. जेव्हा बाहेरच्या सभा होत्या तेव्हा आमच्या मतदारसंघाच्या शेजारीच आमचे प्रकाशदादा, एक उदाहरण सांगतो, आणि एक देवधळपळ नावाचं गाव आहे, आमच्या साहेबाच्या परळीमध्ये सभा आयोजित केली, ती सभा रद्द करायला लावली प्रकाशदादांना दाब टाकून, आणि त्या ठिकाणी खंडोबाचं दैवत असल्यामुळे तो मोठा मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी सर्व वंजारा समाज बोलवून घेतला. का तर प्रकाशदादाला निवडून येण्याची खात्री नव्हती आणि सुरेश धसला सुद्धा निवडून येण्याची खात्री नव्हती. पंकजाताईला बोलवून घेतलं त्यांनी, मतदारसंघात फिरू नका म्हणले आणि त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये साहेबांनी सर्व वंजारा समाज असा बसवला. वंजारा समाजाला म्हणले तुमची काय गॅरंटी प्रकाशदादाला मतदान करताना म्हणून. त्यांनी सांगितलं तुम्ही सांगा, तुम्ही वरी हात करा म्हणले. साहेबांनी वरी हात करायला लावले, लोकांनी वरी हात केले, तरी प्रकाशदादा म्हणले काय गॅरंटी ह्याची बी. शेवटी साहेब म्हणले आपलं दैवत खंडोबा आहे, ह्या खंडोबाची शपथ घालतो, प्रकाशदादाला मतदान करा आणि वरी हात करा. वरी हात केले, लोकांनी मतदान केलं, प्रकाशदादा निवडून आले आणि मंत्रिपदासाठी साहेबाचा राजीनामा मागायला तयार झाले. मित्र हो, ह्यांच्या पोटातलं होटात आलं, संतोष भाईयाचं ह्यांना काही देणं घेणं नाही. ह्या सर्व तीन बांडगुळ आहेत आमच्या बीडला, महाराष्ट्र पेटवून टाकला ह्यांनी. जनावरात जनावर राहिले नाहीत, माणसात माणसं राहिले नाहीत, यांना काही देणं घेणं नाही कुणाचं. मी सांगू इच्छितो त्यांना, सर्व मायबापांना विनंती करतो ह्या सर्वांना की तुम्ही बीडला आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो, तुम्हाला बीडला आमंत्रित करतो. हाके साहेब यांचं आगमन व्हायलेलं आहे, तेव्हा बीडला सर्वांनी यावं आणि ह्या बांडगुळाचा तिथं आपण सगळेजण उघडं करू. ही सुद्धा ह्यांच्या किती अंधार आहे खाली, सगळं आपण त्या ठिकाणी उघडं करू. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद.
यानंतर सुरेखाताई चव्हाण हे आपले विचार मांडतील. सुरेखाताई चव्हाण.